नमस्कार मित्रांनो, तर तुमचे स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर बघा, महिलांसाठी एक आनंदाची बातमी आहे की महिलांना हे 300 रुपये सबसिडी ही प्रत्येक टाकीगणित मिळणार आहे. म्हणजे एक टाकी घेतली की तुम्हाला 300 रुपये हे तुमच्या अकाउंटवर मिळणार आहे आणि याला सुरुवात देखील झालेली आहे. तर ज्या महिलांना या योजनेचा फायदा मिळत नाही तर त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे की त्यांना मिळेल. तर आपण संपूर्ण माहिती पाहूया की ज्यांना फायदा मिळत नाही त्यांनी काय करावे. चला तर मग बघूया हा संपूर्ण व्हिडिओ. जीवनामध्ये गॅस सिलेंडरचा महत्त्व भरपूर आहे, कारण त्या सिलेंडरचा उपयोग करून आज आपण भरपूर गोष्टी आपल्या घरात अन्यथा अन्न बनवत असतो आणि हेच गॅस सिलेंडर जर आपल्याला त्याच्यावर सबसिडी मिळत असेल तर नक्कीच ही आनंदाची बातमी आहे. तर आता काही महिलांना आता 300 रुपये वाटप सुरू झालेली आहे. तुम्हाला देखील हे 300 रुपये मिळवायचे असतील तर याच्यासाठी काय करायचं याची माहिती आपण बघणार आहोत. तर बघा, जर का तुम्हाला सबसिडी मिळत नसेल 300 रुपये, तर बघा, LPG gas cylinder हा प्रत्येक भारतीय कुटुंबाचा एक महत्त्वाचा भाग आहे. सरकारकडून मिळणारी सबसिडी ही सर्वसामान्य नागरिकांसाठी मोठी आर्थिक मदत ठरते. मात्र अनेकांना माहीत नसते की त्यांना सबसिडी मिळते की नाही आणि ती कशी तपासावी. या लेखनात आपण LPG gas subsidy तपासण्याच्या विविध पद्धतींबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. सबसिडी योजनेची माहिती आणि महत्त्व आणि उद्दिष्टे आपण पाहूया. सरकारने ही योजना गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना स्वयंपाकघरात स्वच्छ इंधन वापरास प्रोत्साहित करण्यासाठी सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत ग्राहकांना बाजारभावापेक्षा कमी किमतीत LPG cylinder उपलब्ध होतो. सबसिडीची रक्कम थेट ग्राहकांच्या बँक खात्यात जमा केली जाते, ज्यामुळे प्रक्रिया पारदर्शक राहते आणि मध्यस्थांची गरज पडत नाही. तर बघा, जर तुम्ही एक टाकी घेतली तर तुम्हाला टाकी गणेश 300 रुपये हे डायरेक्ट तुमच्या अकाउंटवर मिळणार आहे. तर बघा, सबसिडी तपासण्याच्या पद्धती आहेत. तर बघा, पहिली पद्धत आहे SMSद्वारे तपासणी. तर ही तपासणी कशी करायची ते देखील आपण बघणार आहोत. जर आपल्या मोबाईलवर नंबर बँक खात्याशी जोडलेला असेल तर सिलेंडर खरेदी केल्यानंतर सबसिडी जमा झाल्याची माहिती SMSद्वारे मिळते. रक्कम, दिनांक आणि व्यवहार क्रमांक SMSमध्ये नमूद असतो. तर तुम्ही जर टाकी घेतली, गॅस टाकी, आणि तुम्हाला जर SMS आला तर तुम्हाला सबसिडी मिळाली असे तुम्हाला समजले पाहिजे.
तुम्हाला जर तुमच्या खात्यावर 300 रुपये सबसिडी मिळवण्यास सुरुवात होत असेल तर नक्कीच तुमच्यासाठी आनंदाची बातमी. जर तुमच्या खात्यावर पैसे नसतील तर तुम्हाला कशा प्रकारे अर्ज करायचा आहे आणि कशा प्रकारे हे आपल्या खात्यावर पैसे देतील, तर यासाठी तुम्हाला दोन प्रकारे अर्ज करू शकता, ऑनलाईन किंवा ऑफलाईन. तर बघा, ऑनलाईन पद्धत, गॅस कंपनीच्या अधिकृत वेबसाईटवर जा, आपल्या गॅस कंपनीचे पोर्टल निवडा, इंडियन भारत गॅस किंवा LPG customer ID पासवर्डने log in करा, सबसिडी स्टेटस तपासा, बुकिंग इतिहास आणि सबसिडी रक्कम पाहू शकता. ही तर झाली ऑनलाईन तपासणी, ऑनलाईन अर्ज प्रक्रिया. तर आता आपण बघूया बँक खात्यातून तपासणी. नेट बँकिंग लॉग इन करा, खाते वितरण तपासा, LPG subsidy या नावाने व्यवहार शोधा, पासबुक अपडेट करून तपासणी करा, बँक खाते जाऊन माहिती घेऊ शकता. तर बघा, तुमची जी बँक शाखा आहे येथे देखील तुम्ही जाऊन माहिती घेऊ शकता. गॅस एजन्सीद्वारे तपासणी, आपल्याला गॅस एजन्सीद्वारे देखील तपासणी करता येते. आपल्या स्थानिक गॅस वितरकाकडे जा, ग्राहक क्रमांक सांगा, सबसिडी स्थिती विचारा, आवश्यक कागदपत्रे अपडेट करा. तुमचे जे गॅस ऑफिस आहे इथे देखील तुम्हाला सबसिडी मिळते का नाही याची तुम्हाला माहिती घेता येते. सबसिडी मिळवण्यासाठी खालील गोष्टी आवश्यक आहे. तर तुम्हाला देखील सबसिडी मिळत नसेल तर बघा, ह्या महत्त्वाच्या गोष्टी तुम्ही पूर्ण करून घ्याव्या. आधार कार्ड, बँक खाते, मोबाईल नंबर, गॅस कनेक्शन क्रमांक, KYC कागदपत्रे. तर बघा, तुम्हाला काय करायचे आहे, बँक खाते आधारशी जोडणे आवश्यक. तर बघा, तुमचं जे बँक खातं आहे आधारशी जोडलेलं गेले पाहिजे. गॅस कनेक्शन आधारशी जोडणे, तर गॅस कनेक्शनसुद्धा आधारशी जोडायची, मोबाईल नंबरसुद्धा आधारशी जोडला पाहिजे आणि KYC देखील तुमच्या अकाउंटशी करून घेतली पाहिजे. जर सबसिडी मिळत नसेल तरच ही प्रक्रिया करावी. जर तुम्हाला सबसिडी मिळत नसेल तर बघा, खाते सक्रिय आहे का हे तपासा, माहिती अचूक आहे का हे तपासा, KYC update आहे का हे तपासा. जर हे अपडेट असेल तर तुम्हाला सबसिडी मिळून जाईल. खरंच गॅस सबसिडी सरकारने सुरू केलेली आहे, याचा सर्वमान्य नागरिकांना भरपूर फायदा होत आहे आणि ही योजना नागरिकांना भरपूर चांगली आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. यामुळे नक्कीच या योजनेचा लाभ आपल्याला घेता येईल आणि ही एक जनजागृती अभियान आहे. समाजामध्ये जनजागृती अभियान झाले पाहिजे. तर बघा, या ठिकाणी मित्रांनो आपण पाहिले आहे की कोणाच्या खात्यावर हे 300 रुपये सबसिडी जमा होणार आणि हे कसे करायचे, जर होत नसेल तर काय काय डॉक्युमेंट लागतील, अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितली आहे.